तुम्ही आमच्या धर्मात आल्यास पैसे देऊ असे म्हणत धर्मांतर करण्यास दबाव टाकल्याप्रकरणी रवी फादर याच्यावर सलगर वस्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी संगीता कैलास रजपूत वय 59 राहणार भूषणनगर वांगी रोड यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी संगीता यांना आरोपीनं तुम्ही आमचा धर्म स्वीकारावा, आमचा धर्म स्वीकारल्यानंतर तुम्हाला 10,000 रुपये मिळतात, ते पैसे तुम्ही दान केल्यास तुम्हाला पुण्य लाभेल, यासाठी तुम्ही फॉर्म भरून द्यावा असे वारंवार सांगत होता. संगीता या आपल्या घरासमोर त्यांच्या मैत्रिणीसोबत बसलेल्या असतानाही आरोपीने धर्मांतराचे आमिष दाखविले. शिवाय त्यांच्या एका मैत्रिणीला धर्मांतर केल्यास तुमच्या मुलाचे लग्न होईल, दुसऱ्या मैत्रिणीला मी लाल रंगाचे पेय देतो, ते तुम्हाला प्यावे लागेल, कारण ते आमच्या धर्मात प्यावेच लागते, अशा प्रकारे दबाव टाकला. या संदर्भात अधिक माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली.
या प्रकरणामध्ये सलगर वस्तीच्या एका रहिवासी भागामध्ये एका धर्माचा प्रचार करत असताना स्वतःच्या धर्माचा प्रचार करण्यासाठी इतर धर्मीयांबद्दल अभद्र भाषेत बोलून आणि धार्मिक भावना दुखावतील अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यावरून संबंधित एरियातील लोकांनी आमच्याकडे तक्रार दिली होती. त्या संदर्भात संबंधित धार्मिक धर्मप्रचारकास इतर धर्मीयांच्या भावना दुखावल्या या संदर्भात भारतीय न्यायसंहिता कलम 299, 350 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपासादरम्यान त्याला हजर करण्यात आलेला आहे. अजून अटकेची कारवाई त्याच्यावर झालेली नाही. तपास अजून त्याबद्दल सुरू आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.